लागली मला वेळ वेळ लागली मला. नमस्कार नमस्कार तुषार भाऊ, लाईक नंबर डन लाईक आपल्याला आलेले आहे. बोला बोला, जेवण तुमचं झालं का भाऊ? एक जण शिष्यवर आहे, भाऊने लाईक केलेला आहे. बोला बोला. नमस्कार नमस्कार, गुड आफ्टरनून. बारा वाजून गेलं वाटतं. लाईक केलं म्हणतात. जेवण झालं का भाऊ आपले? आमचं जेवण झालं, नाश्ता झाला, नाश्ता झाला भाऊ, जेवण बाकी आहे. अच्छा अच्छा, तुमचं जेवण असं आहे ना टाईम आहे नाही, बरोबर आहे.
नाश्ता झाला. राधे राधे. गुड आफ्टरनून बरोबर आहे, आफ्टरनून, गुड आफ्टरनून म्हणतात बरोबर. आणखीन म्हणता? जेवण आपलं दोन वाजता. आमचं उठलं सुटलं टायमिंग नाही. कधी दहा वाजता, कधी अकरा वाजता, कधी बारा वाजता. हसता तुम्ही जेव तुम्ही केलं जेवण? हो हो, आमचं जेवण बघा झालं बघा. साडे अकरा वाजता बघा जेवण झालं. पूनमताईंच्या लाईव्हवरती गेलो. आता जियाताईंची लाईव्ह चालू आहे. पूनमताई भाकरी बनवतात, त्यांची पण बहुतेक लाईव्ह बघा चालू आहे. सगळ्यांचा वेळ बघून आता मी पण चालू केलेला आहे मग लाईव्ह. तुम्ही काय जेवले? आम्ही जेवलो साधा आज बघा, शाकाहारी बघा. काल काय खाल्लं मुंडी? नाही नाही, काल बघा शाकाहारी बघा. काल काल पण बघा होतं. आठवड्यातून दोन ती दोन तीन वेळा आमचं असतं. खाणार आमच्या किती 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 जण हो? दोघं जण आहे ते, मी, पप्पा आणि आमची बायको. दोन तीन दिवस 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 ती पण राहते असते पडतं. आणि के दादा पाटील नमस्कार नमस्कार नमस्कार. प्रशांत भाऊ वाळवेचे बुलंद आवाज. भाऊ म्हणता हो का? <laughs> आणि दादा म्हणतात मग काय घेऊन येऊ शिरी तुमच्या घरी? या या. आणि की दादा जेवण तुमचं झालं का? तुषार भाऊ म्हणतात काकू नाही खात का भाऊ? नाही नाही, आमच्या आमच्या आई आई आमची होय. नाही नाही हो, खात नाही. त्यांना लागतं अंडी पहिल्यापासून हो. त्यांचं असतं म्हणणं असतं असं आहे ना पहिल्यापासून. आणखी दादा तुमचं जेवण झालं का? मग काय येऊ का हेलिकॉप्टर घेऊन तुमच्या घरी? या या, कधी पण या. मैदान हाय आहे बघा. आणि आणि दादा काय झालंय? कुठे गेलं? काकू नाही का खात भाऊ? नाही नाही. आणखी दादा तर मी काय खातो मग? प्रशांत दादा काय बोला. हो ते आमचं आहे ना चाललंय हो. मी काय खातो मग? कधी येऊ बोला. आणखी दादा तुम्ही कधी पण या, का टेन्शन नाही. तुषार भाऊ भाऊ म्हणतात आमच्या घरी मी फक्त खातो भाऊ, बाकी कोणी नाही खात. हां हां. आणखी दादा म्हणतात वाळव्याला आल्यावर खूप पाहुणे आहेत, कोणाच्या घरी जायचा हा विचार पडतो. पहिल्यांदा आमच्या या घरी या.
नंतर बघा तुमच्या बघा आपण जाऊ पाहुण्याकडे, नंतर मी सांगतो. दोन नंबरला लाईक लाईक केले आहे, लाईक आलेले आहेत. आणखी दादा हसतात. सपोर्ट कमेंट बरोबर आहे. वाळव्यात आधी कोणाच्या घरी येऊ हा मात्र मोठा प्रश्न आहे. सपोर्ट कमेंट. आम्ही पण बघा भाऊ बघा आणतो बघा आम्ही बघा मी बायकोन आमचे पप्पा बघा आम्ही असतो खात. ती पण बघा दोन तीन दिवस दिवस पडतं ती पण घरातच. ती एकदा आणलं की. तु दुसरे भाऊ म्हणतात, भाऊ आणखीन काय मग? मग भाऊ काय म्हणता आणखीन काय ना बघा, निवांत बघा. सर्वजण म्हणतात लाईव्हचं टायमिंग बघा फिक्स बघा ठेवा हो. कधी दुपार कधी संध्याकाळ असं तुम्ही ठेवू नका, नंतर आमची पण पन्ना गडबड असताना म्हणतात. एक टाईम तुम्ही फिक्स ठेवा संध्याकाळची, एक फिक्स सांगा. दिवसा तुम्ही कधी येऊन घ्या, दिवसा आम्हाला काही जमत नाही म्हणते ती, कधी आलो कधी गेलो. संध्याकाळचं तर फिक्स टायमिंग ठेवा. मी म्हणतो बरोबर. आणखी दादा म्हणतात प्रशांत ही प्रशांत भाऊ मला जॉईन करायला सांगा, मी रिटर्न करतो. भाऊ ही आपले अनिकेत पाटील आहेत, हे आमचे आहेत आमचे गावाले, त्यांना तुम्ही जॉईन करा. मग तुषार भाऊ म्हणतात हा कोणता पण टाईम ठेवा भाऊ. संध्याकाळ बघा मी ठेवतो बघा साडे सात ते नऊ बघा. हा कोणता पण टाईम ठेवा भाऊ. आणखी दादा म्हणतात आपले आपली पिन I D आपली पिन I I D करून ठेवत जावा आमच्या लाईव्हवरती, तुमची पिन I D करून ठेवतो. Okay okay. आणि दादा भाऊ म्हणतात ओके. लाईक करा, कमेंट करा, अशी I D करा, मी वर ठेवतो. आमच्या आमचे किती असतात लाईव्हवरती. माझी दुपारी दोन वाजता लाईव्ह लाईव्ह फिक्स आहे आणि रात्री सव्वा नऊ वाजता. ओके. संस्कारताई आलेला आहे. संस्कारताई नमस्कार. आणखी दादा नमस्कार म्हणतात. कादंबरी ताई म्हणतात हाय दादा. संस्कारताई म्हणतात झाला का चहा नाश्ता दादा? हो. कादंबरी ताई म्हणतात लाईक डन दादा. संस्कारताई म्हणतात तीन लाईक डन. कादंबरी ताई म्हणतात कसे ते कुठे आहे ते आहात दादा? संस्कार संस्कारताई नमस्कार नमस्कार. संस्कारताई जेवण झालं? कादंबरी ताई जेवण तुमचं झालं? दुसरे भाऊ सपोर्ट सपोर्ट कमेंट. आणखी दादा म्हणतात माझी लाडाची ग संस काय संस्कृती लाडाची. छान छान. सपोर्ट कमेंट. संस्कारताई म्हणतात प्रशांत दादा नमस्कार. भाऊची सपोर्ट कमेंट सपोर्ट कमेंट. संस्कारताई म्हणतात आणखी दादा चहा नाश्ता झाला का?
सपोर्ट कमेंट भाऊंची सपोर्ट कमेंट. संस्कारताई सपोर्ट कमेंट, सपोर्ट कमेंट. संस्कारताई हसताय. चार नंबर लाईक आपल्याला आलेले आहेत. चहा नाश्ता झाला का दादा? जेवण दु दुपारी प्रशांत दादा. ओके. संस्कारताई सपोर्ट कमेंट. तु तुषार भाऊ support comment. Filter chat okay. चार नंबर लाईक आलेला आहे. तुषार भाऊ सपोर्ट कमेंट, सपोर्ट कमेंट. संस्कारताई सपोर्ट कमेंट, सपोर्ट कमेंट. तुषार भाऊ सपोर्ट कमेंट. हिंदी म्हणतात. आणखी दादा म्हणतात नमस्कार. हे काय नमस्कार कादंबरी ताई. तुषार भाऊ सपोर्ट कमेंट. संस्कारताई सपोर्ट कमेंट. तुषार भाऊ सपोर्ट कमेंट. संस्कारताई सपोर्ट कमेंट. कादंबरी ताई आल्या होत्या काही कुठे गेल्या काय माहीत आत्ताच. संस्कारताई सपोर्ट कमेंट, सपोर्ट कमेंट. कादंबरी ही संस्कारताई, तु- तुषार भाऊ बुलंद बुलंद सपोर्ट कमेंट. संस्कारताई सपोर्ट कमेंट. अनिकेत पाटील म्हणतात सं काय संस्कृती ताई तुझी तब्येत कशी आहे? बरी आहेस का? माझी लाडाची ग लाडाची. छान छान, दौऱ्या चांगला आहे. तुषार भाऊ म्हणतात एक गोष्ट म्हटलं शंभूराज हरवेल तो रणांगण. एक गोष्ट लक्षात ठेवा, या शंभूराजाला हरवेल असं रणांगण तलवार नाही आणि बाबासाहेबानंतर आम्हाला चढवेल असं दुःख जगाच्या पाठीवर नाही. छान छान. संस्कारताई सपोर्ट कमेंट. आणखी दादा म्हणतात आई बाबा आई बाबा सपोर्ट कमेंट. तुषार दादा सपोर्ट कमेंट, सपोर्ट कमेंट. संस्कारताई सपोर्ट कमेंट, सपोर्ट कमेंट. संस्कारताई सपोर्ट कमेंट. भाऊंची सपोर्ट कमेंट. आणखी दादांची सपोर्ट कमेंट. पाच नंबर लाईक आलेले. अभिजित दादा नमस्कार. पाच नंबर लाईक केल्याबद्दल नमस्कार. अभिजित दादा तुमचं जेवण झालं का? अभि दादा सपोर्ट कमेंट. संस्कारताई तुषार भाऊंची सपोर्ट कमेंट. अभिषेक दादा जेवण झालं का तुमचं? सपोर्ट कमेंट. एक गोष्ट लक्षात ठेवा की असे जगाच्या पाठीवर कोणाला दुःख नाही, बरोबर. सपोर्ट कमेंट संस्कारताई तुषार भाऊ. पाच नंबर लाईक आलेला आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, शंभू राजांच्या हरवेल असा रणांगण तलवार आणि बाबासाहेबानंतर आबा काय आबासाहेबानंतर, बरोबर आहे. सपोर्ट कमेंट तुषार भाऊ, संस्कार ताई support comment, support comment, support comment.
आपली लाईव्ह संध्याकाळी साडेसात वाजता चालू राहील, साडेसात ते नऊ. सर्वांनी वेळ आपली लक्षात असावी. Support comment, support comment. संस्कारताई support comment. भाऊंची सपोर्ट क आणि के दादा म्हणतात Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Support comment, support comment, support comment, support comment सर्वांची. संस्कारताई सपोर्ट कमेंट, सपोर्ट कमेंट. संस्कारताई सपोर्ट कमेंट, सपोर्ट कमेंट. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. नमस्कार, नमस्कार. संस्कारताई सपोर्ट, हां, सपोर्ट कमेंट. सहा नंबर लाईक आलेला आहे. महाराज लखपती तुषार भाऊ नमस्कार, नमस्कार. सहा नंबर लाईक डन. परमवीर रावण की अमर रहेगा वैकुंठ वैकुंठ में जो हमारे गौरव का काम कर कर सका वह पृथ्वी पर हमारे गौरव का कैसे मिटा सकेगा. रावण अमर का अमर पद अक्षय था, अक्षय है और अक्षय रहेगा. छान छान. संस्कार ताई सपोर्ट कमेंट, सपोर्ट कमेंट. छान छान. महाराज लखपती सहा नंबर लाईक डन. संस्कार ताई सपोर्ट कमेंट. तुषार भाऊ सपोर्ट सपोर्ट कमेंट. महाराजांची आमचे रावण महाराजांची support comment, support comment, support comment, support comment, support comment. Tushar भाऊ. परमवीर रावण महाराज अमर रहेगा वैकुंठ में जो हमारे गौरव का को कम नहीं कर सका वो पृथ्वी पर हमारे गौरव कैसे मिटा सकेगा. रावण अमर पर अक्षय अक्षय था, अक्षय है आणि और अक्षय रहेगा. बराबर है. Support comment, support comment. Tushar भाऊ सपोर्ट कमेंट. भाऊ ब्ल्यू द्या या आयडीला. ओके, ब्ल्यू देतो. नियंत्रक ब्ल्यू दिलेला आहे भाऊ, पहा बरे. अडकून बसलं काय? सहा नंबर लाईक डन. ब्ल्यू द्या भाऊ, ब्ल्यू मी दिलेला आहे. हा आला आला, गेला गेला. महाराज लखपती परमवीर महाराज अमर रहेगा.
आहे. माळी दादा नमस्कार. माळी दादा, आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. माळी दादा नमस्कार नमस्कार. लाईव्हवरती आपले स्वागत आहे. सपोर्ट कमेंट रावण को. जेव्हा जेव्हा आमचं जेवण झाले पहा. आणखीन काय मत म्हणता माळी दादा? उस रावण आप उस रावण को क्षमा मांगने के कहा ही कहा रहे थे जिसमें धरती को क्या तीन लोगों की हिला दे- देना क्षमता क्षमता. उस रावण को उस रावण को. भूमी काय झालं? माळी दादा म्हणतात, काय चालू आहे? काय नाही बा, निवांत बघा. आपलं मोबाईल घेऊन आपलं लाईव्ह आपलं चालू कर, आपलं ठेवले, आपलं कर, आपलं बसलो निवांत बघा. माळी दादा, तुमचं काय आहे चालू? दुसरं भाऊ म्हणतात लाईव्ह अडकत आहे भाऊ. हो हो, जरा आमच्या जरा तिकडे शेजा हाय हाय जरा प्रॉब्लेम जरा हाय हो नेटचा. थांबा जरा, थांबा जरा, बाहेर जाऊन बसतो जरा बाहेर तिकडे एका साईडला. हां, आत्ता साईडला आलो बघा. प्रमिला ताई लाईक डन आठ नंबर. प्रमिला दीदी, तुमच्या लाईव्हवरती स्वागत है. आपका स्वागत है प्रमिला ताई. बोलो बोलो, खाना पीना हो गया प्रमिला दीदी? खुशबू दीदी नमस्ते. प्रमिला दीदी म्हणते नमस्ते नमस्ते. हसतायत खुशबू ही प्रमिला दीदी. हसा हसा, पेट भर के हसो. खाना खाओ अभी जल्दी. भाई राधे राधे. भाऊ म्हणतात आम्हा राधे राधे. प्रमिला दीदी हसो हसो, पेट भर के हसो. प्रमिला दीदी म्हणतात हाँ हाँ, मेरा खाना हो गया खुशबू दीदी, मेरा भी खाना हो गया दीदी अभी अभी तक. प्रमिला दीदी हसते हसते रहो, पेट भर के हसो, जोर से हसो. माळी दादा माळी दादा म्हणतात, अशी लाईव्ह घेऊ नका, बॅक कॅमेऱ्याने घ्या असं म्हणताय. ठीक आहे ठीक आहे, बॅक कॅमेऱ्याने घेतो. रावण महाराज का आपको सरदार प्रणाम. ठीक आहे बघा माय.
तुषार भाऊ म्हणतात, हा तुषार भाऊ म्हणतात, महाराज रावण का आपको सादर प्रणाम. असं घेतो बॅक कॅमेरा. तुषार म्हणतात, अम्मा कहा गई प्रमिल दीदी को जोर से हंसी आई आई क्या? ओ प्रमिला दीदी बोलो. ओ प्रमिला दीदी. भाऊ असतात. प्रमिल दीदी बघा हसू बघा लय आधी आधी बारक माझ्या असतं. हाय हाय बडे भैया नमस्ते. प्रमिला दीदीला हसू लय बघा असतो येतो माझ्यावर पहिल्यासारखं हो. प्रमिला का काय गई म्हणतात. इकडे हम्म, बरोबर. प्रमिला दीदी हसू लय हो गया भाई. दुसरं म्हणतो हो आहो. प्रमिला दीदी म्हणतात, मेरा गूगल सुन सुन नहीं रहा है भाई, इसलिए इसलिए लेट हो रहा रहा है. प्रमिला दीदी हसतात, हसो हसो जोर से हसो. नऊ नंबर लाईक डन. हसो हसो. तुषार भाऊ म्हणतात हात से बहिणा. भाऊ म्हणतात काय माहीत. माझे दादा म्हणतात, नमस्कार बहिणा कैसे हो? आपको मैं आपकी लाइव आया था, कभी आया था? प्रमिला तरी म्हणतात, यही मैं हूँ बाबा सुन रही हूँ. हसा हसो. भाऊ असतात. प्रमिला दीदी म्हणतात, हाँ बड़े भैया सुबह देखने सुबह सुबह देख गए थे. भाऊ म्हणतात ओके ओके आम्हा माता. प्रमिला दीदीची लाईव्ह आणखीन कधी होती? संध्याकाळी मी चेक मी केली रात्री, तेव्हा तेव्हा नव्हती लाईव्ह चालू. हो परमिला दीदी जेवला का तुम्ही? काय खाना हो गया का आपका? हो ना, हो ना भाई. रावण महाराज असतात. हसो हसो परमिला ताई, हसो हसो जोर से हसो जोर से पेट भर के. प्रशांत भाऊ फोम में भाऊ म्हणतात. प्रमिल प्रमिल दीदी म्हणतात, भाई खुशबू दीदी का खाना पीना हुआ का नहीं? अभी हो गया मेरा दीदी, मेरा खाना हो गया.
भाई, खुशबू दीदी, खाना पीना हो गया क्या भाई? बरोबर आहे. माई माळी म्हणतात, मैं अभी ठीक हूँ. भाऊ म्हणतात, हसा भाऊ, एक बार हसले की तुम्ही सगळे. भाऊ हसा, एक बार हसले की तुम्ही खूप दिवस झाले. हसू नका हो, मला लय हसू येत. प्रमिला दीदी म्हणतात, ठीक है, ते- ठीक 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 रहना चाहिए भैया, बड़े भैया. अच्छा अच्छा, खाना हो गया बड़े भैया आपका? महाराज म्हणतात, हा अम्मा, खुशबू फॉर्म में रहते रहते है. हसो हसो. प्रमिला दीदी, हसते रहो, पेट भर के हसना. गुरु. <laughs> तुषार दादा म्हणतात, कोणता आयटमचा आशीर्वाद आहे? डन. <laughs> दहा नंबर लाईक आलेला आहे. कोणत्या आयटमचा आशीर्वाद आहे? माळी माळी दादा म्हणतात, अभी खाना खाना खा रहा हूँ बहिना बहिना. लग रही है. हसो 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 म्हणतात भाऊ पण. हा बहिना. प्रमिला दीदी म्हणतात, ओके बडे भैया. शाम को मैं बनते है खुशबू, दिन में बनता है खुशबा. खुशबू दीदी, एक बार हसो ना. <laughs> अहो, हसवायला मला तुम्ही कशाला हो तुम्ही लावतायसा? मला आधी लय हसू येत. <laughs> खुशबू दीदी, एक बार हसो हसो ना. माळी दादा म्हणतात, पेट भर के खाना, पेट भर के खाना खाती हूँ अभी. <laughs> खाओ खाओ. भाव असतात. प्रमिल ताई ताई म्हणतात, प्रशांत दादा, एक बार हसो, मैं मैं भी सुन काय हसो तो मैं भी सुनो. <laughs> हाँ अम्मा, उन्हें हसने हसने का बोलो. तु दुसरे भाऊ म्हणतात, दादा चला बाय, ओके. महाराज म्हणतात, खुशबा खुशबा <laughs> मेरे नाम सब है पड़ा है. प्रमिला दीदी म्हणतात, हो क्या बडे भैया? दुसरे भाऊ असतात, दुसरे भाऊ सपोर्ट कमी, दुसरे भाऊ असतात. प्रमिला दीदी असतेस. तु दुसरे भाऊ असतात. हसा हसा, पेट भर के हसो. अय हम आमच्या रावात पण हसतात महाराज पण. हा हा हा. <laughs> नाही हो, जरा जेवल्यामुळे जरा हसाय जरा हाय कमी जरा हाय येतो. प्रमिला दीदी बिन हसतात. हसा हसा, हसते रहो पेट भरके.
खुशबू काय खु, तुमची खुशबू कुठे आहे भाऊ? खुशबीन <laughs> असतात. मै नारदी मुनी पण मै हो, मिस्टर इंडिया पण मै हो, नारा नारायण मै हो, खुशबूबाई मै हो. प्रमिला प्रमिला दीदी म्हणते हाँ हाँ भाई पूछो खुशबू का है. खुशबू भाग गई. एक लाईक कोणतं काढून घेतलेलं आहे. दस होते ते नऊ झाले. टेन्शन नाही. कमी हसा, कमी नका हसू भाऊ, हसा हसा. नाही हो, आता जेवूया, त्यामुळे कसं हसू. प्रमिलाताई हसतायत, हसा हसा दीदी, हसते रहना चाहिए पेट भर के, पेट भर के हसना चाहिए. हाँ हाँ माँ, ये खुशबू का तो खुशबू का है है. <laughs> मैं खुशबू खुशबू बोलो बोलो, हंसते रहना चाहिए सब लोग. हसो हसो, जोर से हसो, जोर से हसो, जोर से. प्रमिला दीदी म्हणतात हा भाई बराबर आहे, म्हणतात हा भाई. हसल्याने सहा महिने अटॅक येणार नाही भाऊ. नाही नाही येत नाही. मी प्रत्येकाला बघा हसवत असतो नेहमी पहिल्यापासूनच. प्रमिलाताई म्हणतात खुशबू आज खाने में क्या बनाया था? मैंने बनाई थी आज रोटी चावल ते ते, ते, ते टमाटर चटनी, ठेचा, मिर्च का ठेचा. खुशबू खुशबू ने कहा ढेप ले ढेप लेने. <laughs> बराबर आहे.